बघा, माझ्याकडे ऑर्गॅनिक डाळ लावली मी, मला एकरी 15 क्विंटल तूर झाली. आणि आता AIनी मला शिकवलं की ते झाड कापायचं आणि पुन्हा पाणी द्यायचं, म्हणजे त्यांना पुन्हा 15 क्विंटल झाली, म्हणजे एकरी 30 क्विंटल. आणि माझ्या गावात दाल मिल आहे आणि मी त्या दाल मिलमधून माझ्याकडे ती डाळ तयार केली ऑर्गॅनिक भक्ती फार्म म्हणून, आणि पुरती सुपर बाजारमध्ये विकायला ठेवली आणि 15 लाख रुपयाची डाळ मी विकली आणि 160 रुपये किलोनी विकली. मला फायदा झाला. म्हणजे 5 एकरामध्ये 15 लाख रुपयाची डाळ मी विकली. आणि आता मी जे टेक्निक AIमधून शिकलो आहे की पहिलं डाळीचं उत्पादन काढायचं, झाड कापायचं, पुन्हा पाणी द्यायचं आणि AI मला सांगेल आता खत द्या, हे द्या. आणि मला आता माझं टार्गेट आहे 30 क्विंटल तूर एकरी. पुन्हा सांगतोय 30 क्विंटल. तुम्ही कल्पना नाही करू शकत, हे होऊ शकतं. माझ्याकडे झाली 15 क्विंटल आणि आता पुन्हा दुसरं पीक त्याच याच्यात लगेच पुन्हा कापलं की पुन्हा 30 क्विंटल, 15 क्विंटल, 30 क्विंटल.